नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
बेळगावच्या पंचक्रोशीत जी साहित्य संमेलनं प्रत्येक वर्षी होतात त्यातलं एक संमेलन आपण येळ्ळूरमध्ये घेत आहोत आणि या येळ्ळूरच्या संमेलनाला आपण आज उपस्थित आहोत, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार आणि अभिनंदन तुम्हा सर्व कार्यकर्त्यांचे.
खरंच.
कुठल्या सिनेमामध्ये किंवा कुठल्या टीव्ही सिरियलमध्ये काम करताना तुम्हाला प्रचंड आनंद झाला?
मला स्वतःला कॉमेडी करायला आवडते, लोकांना हसवायला आवडतं, कारण रोजच्या जगण्यात आपल्या इतक्या खडतर आहे आयुष्य, तेव्हा अशा चार जर गमतीच्या गोष्टी ऐकायला मिळाल्या, बघायला मिळाल्या तर त्यांच्या जीवनात आनंद मिळतो. म्हणून मला स्वतःला खूप कॉमेडी करायला आवडतं. पण कॉमेडी म्हणजे लॉजिकल कॉमेडी पाहिजे, अगदीच काहीतरी फापट पसार असलेली नाही. त्यामुळे मला लोकांना हसवायला आवडतं. तर मी इतके प्रयोग सगळ्या गावागावातनं केलेले आहेत. मला आठवतं आहे की मी जेव्हा कॉमेडी करते किंवा मी जेव्हा कौटुंबिक जिव्हाळ्याचं नाटक करते तेव्हा लोकांच्या प्रतिक्रिया कशा असतात, विशेषतः बायकांच्या. आता बायकांच्या बाबतीत सांगायचं तर मी जेव्हा कॉमेडी करते ना त्यावेळी त्यांची जी एक व्यक्त होण्याची जी प्रक्रिया ती बघत असतो आम्ही, कारण त्यांच्यावरतीच नाटक अवलंबून असतं. त्यांनी देतील तशा टाळ्या आम्हाला मिळाल्या तर नाटक आणखी फुलत जातं. त्यामुळे बायकांच्याकडे विशेष लक्ष असतं माझं. तर त्यांना हसायचं असलं तर नेहमी <laughs> म्हणजे आपण दात दाखवायचे नाही, आपण मोठ्यांना हसायचं नाही. पुरुषांनी मोठ्यांना हसलं तर चालतं, पण बायकांनी नेमकं नेहमी दबक्या आवाजात हसायचं. आणि रडताना मात्र आपला हे पदर भिजला तर नवऱ्याचा रुमाल घेतील आणि मोठ्या मोठ्यानं रडतील. पण म्हणजे आपल्या अपब्रिंगिंगमध्ये गोळ आहे. मग जसं मला सुद्धा आईने सांगितलं, तू जातेस सासरी पहिल्यांदा तर वचा वचा हसू नको, फसा फसा बोलू नको. हे त्याचं कारणच हे आहे की आपण अदबीने राहायचं आणि जे काय आनंदाचे क्षण किंवा दुःखाचे क्षण व्यक्त करण्याची वेळ आहे त्यावेळी आपण हसताना दबक्या आवाजात हसायचं, रडताना मोकळेपणाने रडायचं. त्यामुळे मला विशेषतः सांगायचं की आता परिस्थिती बदलली. आता मी बाईपण भारी देवा केल्यानंतर तर फारच बदलली आहे परिस्थिती, की बिंदास मोकळं वाकळं. आणि मी काकडे सिस्टर आहे त्यात, हे काकडे आहेत ना, आम्ही 5 भगिनी ज्या दाखवल्या आहेत त्यात त्या काकडे भगिनी आहेत. बाईपण भारी देवा.
वयाच्या 16व्या वर्षापासून त्यांची कारकीर्द सुरू झालेली आहे. म्हणजे आज त्यांनी आपल्या कारकिर्दीची हाफ सेंचुरी कंप्लीट केलेली आहे.
एवढंच नव्हे, आपल्या संसाराची सुद्धा त्यांनी हाफ सेंचुरी कंप्लीट केलेली आहे, त्याच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
तेवढा त्या दोघांचाही.
हा बरोबर, दोघांचाही सहभाग आहे. हा आमचा प्रश्न ठरलेला नाहीये, पण माझ्या मनात तो प्रश्न आलाय म्हणून मी तुम्हाला विचारतो. रोज सिरियल सुरू असतात, त्या संपता संपत नाहीत. बऱ्याच वेळा या सिरियल्स वास्तविकतेपेक्षाही खूप लांब गेलेले असतात. उदाहरणार्थ जान्हवी गरोदर आहे हे आज आम्हाला कळलेलं असतंय आणि गेली 14 महिने ती गरोदर कशी राहते आणि हे मग कसं, हे कोण कसं सोसवायचं? कारण घरातल्या ज्या तरुण मुली, तरुण मुलं म्हणतात, जी जरा आजकाल शिकत असतात, काय गेली 14 महिने ही जान्हवी गरोदरच आहे की असं विचारतात. अशा सिरियल्स बद्दल, अशा मालिकाबद्दल तुमचं स्वतःचं वैयक्तिक मत काय आहे?
माझा प्रेक्षकांना दोष द्यायचा आहे मला, तुम्ही नका बघू ना अशी सिरियल, कशाला बघतो? तुमच्यामुळे TRP वाढतो आणि मग चॅनलला वाटतं की अरे वा हे चालतंय, 9 महिन्याचे 10 करूया, 10 महिन्याचे 12 करूया, असं होतं ते. त्यामुळे आपल्याला आवडत नाही, पटत नाही ती सिरियल आपण बघितली नाही तर चॅनलला बंदच करावी लागते. त्यामुळे जे पटेल, आवडेल, आपल्याला पचेल ते बघा. इतक्या बायकांना विलन करून टाकलंय ना सिरियलमध्ये की बायका इतके खाष्ट दुष्ट असतात, इतक्या कपटी असतात, हे सगळं म्हणजे बायकांच्या विषयीचं मतच बदलली आहेत सगळी.
नाही, अजिबात नाही.
बरं, सगळ्या जण रडताना, हसताना, मेल्यावर सुद्धा, हॉस्पिटलमध्ये असताना इतके मेकअप करून आणि दागदागिने घालून झोपलेले असतात, अगदी डोळ्यावर सबंध मेकअप आणि त्यांचा क्लोजअप घेतो, म्हणजे नॉर्मल नॅचरल असं काही नसतं. त्यामुळे मी सिरियलपासून दूर झाले आणि मी फारशा सिरियल एवढ्यासाठी केल्या नाहीत की मला जे पटत नाही ते मी करत नाही. आणि सिरियलचं सुद्धा काय आहे, आता मी 8 वाजता घर सोडते, 9 वाजता पोचायचं असतं, तर मला 7:30ला घर सोडायला, हल्ली ट्रॅफिक एवढा वाढला आहे की 7:30ला घर सोडून आपण 8:30 ते 9पर्यंत पोचलो शूटिंगच्या ठिकाणी की दिवसभर काम चालतं. 9 वाजता खरं थांबवायला पाहिजे, पण ते नेहमी 10, 10:30, 11 वाजता संपतं. मग मी सगळं आटपून घरी जाणार, मुलांना भेटणार कधी, नवऱ्याला भेटणार कधी. त्यामुळे म्हणजे स्वतःला जगायला काही तासच उरत नाही. फक्त सकाळी जायचं, काम करायचं, यायचं, झोपायचं, असंच आहे.
बरोबर.
त्यामुळे मला सिरियल अजिबात पटत नाही एकतर, आणि त्यामुळे मी करत नाही. सुरुवातीला खूप छान 101 एपिसोड खूप चांगली असते आणि मग काका आला, मामा आला, मग कोणतरी नवं. आता मी झीमध्ये आता शूटिंग करते, कारण 5च दिवसाचं शूटिंग म्हणून मी घेतलं आहे. मला त्या सिरियलचं नावसुद्धा माहीत नाही काय आहे. मी काल शूट करून आले आणि परत उद्या एअरपोर्टवरनं डायरेक्ट शूटिंगला जाणार आहे. त्यात मला गुरुमाता ही भूमिका आहे. तर मला काहीच माहीत नाही काय आहे ते मला करायचं आहे, पण मी एक चला थोडंसं दिसायला पाहिजे लोकांना म्हणून ते, आणि आग्रह चॅनलचा म्हणून मी ते केलं. 5 दिवसाचं काम करते म्हणजे. पण असं मग कॅरेक्टर्स आणायची आणि उगाच कहाणी लांबवत ठेवायची. बरं तिथे सुद्धा जी सासू झाली आहे, मला वाटतं पुन्हा नव्याने जन्मेन व अशी काहीतरी सिरियल चालू आहे का काही, तर त्याची वेळसुद्धा आता बदलली. 9ची आता 9:30ची वेळ होती, ती 6 वाजता केली चॅनलनी. म्हणजे कोण बघत असेल मला माहीत नाही, पण ते आहे. पण हीच दूरदर्शनवरती माझी माय म्हणून मी एक सिरियल करत होते. माझी माय म्हणजे आपण आईविषयीची उतराई करण्यासाठी आईविषयीच्या भूमिका म्हणजे इंटरव्ह्यूज असायचे आणि त्याची इंट्रोडक्शन मी द्यायची. माझ्या घरी मी स्वतः त्याचं शूटिंग करायची आणि त्याचे 1000 एपिसोड झाले, पण ती लोकांच्या अजून लक्षात आहे. त्याचं टायटल म्युझिक लक्षात आहे, आभाळ मायाचं टायटल म्युझिक अजून लक्षात आहे, दामिनीचं टायटल म्युझिक. मग ह्या आता ज्या येतात ना त्याला रद्दी इतकी किंमत नाही आहे. त्यामुळे मला सिरियल करायला अजिबात आवडत नाही. थिएटर एवढ्यासाठी आवडतं की ते अमरत्व आहे त्याला, चित्रपट आला सुद्धा.
वंदना गुप्तेजींना समुद्र किनारा खूप आवडतो, तो तुम्हाला आम्हालाही आवडतो. त्यांना शॉपिंग करायला आवडतंय, बायकांना याच्यासाठी टाळ वाजवायला हरकत नाही. हे तर सगळ्यांनाच आवडतंय. आजकाल अशी तक्रार आहे की व्हॉट्सॲप आल्यामुळं लोकांचं पुस्तक वाचन कमी झालेलं आहे. तुम्ही कोणालाही विचारा क्या पढ़ रहे हो, काय वाचता आहे, तर लोक म्हणतात मी व्हॉट्सॲप वाचतो आहे. तुम्हाला या शूटिंगच्या धकाधुकीत किंवा तुमच्या घरातल्यांना व्हॉट्सॲप सोडून पुस्तक वाचायला वेळ मिळतो का, आणि कुठल्या प्रकारची पुस्तकं तुम्हाला वाचायला मिळतात?
आमच्या घरी अत्यंत वाचनाची आवड आहे पहिल्यापासून.
वा.
माझा नवरा, माझा मुलगा, माझी मुलगी तिघही अत्यंत वाचन करतात. मी नाटकाचे स्क्रिप्ट आणि संहिताच वाचण्यात माझा एवढा वेळ जातो, पण मला त्यातल्या त्या चरित्र भूमिका ज्या हे असतात ना, पुस्तकं चरित्र लिहिलेली ती मला आवडतात वाचायला आणि मला त्यातनं काहीतरी बोध घेता येतो. त्यामुळे मी मोठ्या मोठ्या पॉलिटिशियन्सची किंवा नटांची किंवा डिरेक्टर्सची अशी हे वाचते, म्हणजे चरित्र पुस्तकं वाचते. त्यामुळे पुस्तक वाचन हा आमच्याकडे छंदच आहे आणि तो आम्ही अतिशय मनापासून जोपासतो. जेवढं तुम्ही वाचाल तेवढं तुम्ही शिकाल, असं आहे ते.
बरोबर, बरोबर. कारण आपण साहित्य संमेलनात आहोत म्हणून हा मी प्रश्न विचारला. मंडळी, आपण आजकाल प्रत्येक वर्षी 15 ऑगस्टला आणि 26 जानेवारीला हर घर तिरंगा हा उपक्रम राबवतो आहोत. आमची अशी तुम्हाला विनंती आहे की हर घर ग्रंथालय झालं पाहिजे.
प्रत्येक विद्यार्थ्याच्या घरात ग्रंथालय स्वतःचं असलं पाहिजे, म्हणजे त्या मुलांना पुस्तकाची आवड निर्माण होईल. सर्वात महत्वाची गोष्ट, आपल्या प्रत्येकाच्या घरात हा टिपॉय असतो आणि त्या टिपॉयवर टीव्हीच्या CD प्लेअरचे रिमोट कंट्रोल पडलेले असतात. ते रिमोट कंट्रोल असू देत, पण त्या टिपॉयवर रंगीत आणि रंगी बेरंगी पुस्तकं पण असली पाहिजेत. म्हणजे घरातल्या मुलांना रिमोट कंट्रोल हुडकताना अचानक त्यांचा स्पर्श पुस्तकांना होईल आणि ही पुस्तकं कशी वाचायची, का वाचायची हे त्यांना कळेल असं मला वाटतंय. हा विचार जर तुम्हाला आवडला असेल तर दोन टाळ्या माझ्यासाठी वाजवायला हरकत नाही.
महाबळेश्वर जवळ एक भिलार म्हणून गाव आहे, ते पुस्तकांचं गाव म्हणून प्रसिद्ध आहे.
होय.
अक्षरशः सगळ्या प्रत्येकजण मुंबईहून किंवा कुठल्या सिटीमधनं आला तर पुस्तकं घेऊन येतात आणि त्या ठिकाणी दान करतात. पण तुम्ही दान करा, तुम्ही पण वाचा, म्हणजे आपल्याला वाचून झालेलं असतं ते तिथे दान देतात. आणि अशा खरं छोट्या छोट्या गावांमध्ये सहज करता येईल. ते पुस्तकांचं गाव किती गोड वाटतं ऐकायला पण. आणि त्यांनी खूप छान ते लोक खूप येतात, वाचतात, तिथे बसून वाचतात, अभ्यास करतात. तिथे खूप शाळा पण आहेत ना, शाळेतली मुलं पण त्या गावात जातात नाही. खूप हॉस्टेल्स आहेत सगळी.
सातारा कराडजवळचं हे गाव आहे भिलार, आणि या भिलार गावात स्ट्रॉबेरी पण उगवली जाते. आणि महत्वाचं म्हणजे जे लोक भेटीला जातात ते पुस्तक वाचत वाचत, स्ट्रॉबेरी खात खात, पुस्तक वाचत वाचत अशी मजा करतात. प्रत्येक घरात तुमची जेवणाची व्यवस्था सुद्धा होऊ शकते. तिथं तांबडा रस्सा, पांढरा रस्सा सुद्धा मिळतोय, पण पुस्तक वाचायसाठी आपण या भिलार गावाला गेलं पाहिजे. मंडळी, हे साहित्य संमेलन आहे, त्यामुळं राजकारण आणि राजकारणाशी आपण कसलाही प्रश्न विचारणार नाहीये. पण तरी सुद्धा राजकारण्यांना साहित्याची आवड नसते असं काही म्हणता येणार नाही. आणि महत्वाचं म्हणजे राजकारणी लोकांची मैत्री अभिनेत्यांची किंवा अभिनेत्रीशी नसते असंही म्हणता येणार नाही. राज ठाकरेंचा तो काय किस्सा आहे? राज ठाकरेंचा किस्सा विचारतोय.
राज ठाकरे एकूणच बाळासाहेबांच्या घरी आम्ही अगदी लहानपणापासून आमचं जाणं होतं. म्हणजे मला बाळासाहेबांनी अगदी एवढी असल्यापासून मोठी होस्तोवर बघितली. त्यांना क्रिकेटची आवड, आमच्या आईला गाणं असूनसुद्धा क्रिकेटची आवड होती. त्यामुळे प्रत्येक वेळी क्रिकेट मैदानावर बाळासाहेब आम्हाला हात धरून घेऊन जायचे आणि आम्ही मैदानात जाऊन क्रिकेट खेळायचो, बघायचो. तर लहानपणापासून राजालाही तिथेच बघितलं. आणि मोहन वाघ हे जे आमचे प्रोड्युसर होते, निर्माते चंद्रलेखा या संस्थेचे, त्यांच्या नाटकातूनच माझ्या करिअरची, व्यावसायिक करिअरची सुरुवात झाली. तर त्यांची मुलगी शर्मिला ठाकरे, जी आता ठाकरे, शर्मिला वाघ, तर तिच्या प्रेमात जेव्हा राजा पडला त्यावेळी ती आमच्या सोसायटीतच राहायची ना, त्यामुळे सगळी त्यांची पत्र पोचवायची वगैरे कामगिरी मी मध्ये केली. पोस्टमनचं काम खूप केलं. आणि कुठे जायचं तर ती सरळ वडिलांना सांगायची मी वंदनाताईबरोबर होते म्हणून, आणि ती जायची राजाबरोबर फिरायला आणि सरळ सांगायची मी वंदुताईबरोबर होते. एकदा मला आठवते मी आमची गल्लीत शिरत होते आणि आमच्याच सोसायटीत ते राहायचे मोहन वाघ आणि मागणं शर्मिला वंदुताई मी तुझ्याबरोबर होते, मी तुझ्याबरोबर होते, मी तुझ्याबरोबर होते बरं का, असं तोंड मोठ्यांदा न करता माझ्या मागे येऊन तुझ्याबरोबर होते, तुझ्याबरोबर होते. मला कळे ना, तो बघितलं तर समोर मोहन वाघ तिची वाट बघत, त्यांच्या कानावर काहीतरी गोष्टी आल्या होत्या म्हणून ते बारीक लक्ष ठेवून होते तिच्यावर. तर मग मग आमचा नूरच बदलला, काय मज्जा केली ना आपण, आम्ही भेळ खाऊन आलो वगैरे, इतक्या थापा मारल्या बाळासाहेबांना. आणि राजाही तसा खूप गुणी आणि गोड, म्हणजे मला अतिशय आवडतो, कारण त्याचा खरोखर मनापासून महाराष्ट्रावर प्रेम करणारा माणूस आहे तो.
क्या बात, क्या बात.
त्यामुळे मला तो फार आवडतो. मराठी भाषा, मराठी माणूस, मराठी माणसासाठी झटणं आणि जे काय बोलायचं ते माझ्यासारखंच आहे, जे काय पटत नाही ते बोलून मोकळं व्हायचं, त्यात राजकारण आणायचं नाही. त्यामुळे मला त्यांच्या आणखी एक किस्सा सांगते त्याचा.
नवीन गाडी.
मी नवीन गाडी घेतली आणि गल्लीतनं आमच्याच 2 बिल्डिंग सोडून तो राहतो, त्यामुळे नवीन गाडी घेऊन मी चालले होते गल्लीतून, तर माझी गाडी थांबवली त्यांनी. बाहेर क्रिकेट खेळत होता मी मुलांबरोबर, तेव्हा हे 5-6 वर्ष झाली असतील. तर थांबवली गाडी. अरे नवीन का गं? म्हटलं हो हो. हां, उतर खाली. म्हटलं का? थांब ना आता, म्हटलं मी गाडी पार्क करून येते मग आपण गप्पा मारू. नाही नाही उतर उतर, हे प्लास्टिकच्या खुर्च्यांवरचं सगळं प्लास्टिक काढून टाक. म्हटलं अरे आत्ता मी घेतली आहे शोरूममधून, ते प्लास्टिकचं कवर होतं सगळ्या खुर्च्यांवरती, ते वरती फ्लॅप करतात त्याच्यावर होतं. नाही नाही ते सगळं थांब. मग खिडकी उघडून त्यांनी ते फराफरा प्लास्टिक फाडायला सुरुवात केली. इथे मराठी माणूस दिसतो, कशाला तर दरिद्रपणा करायचा, घेतलेस तर बस ना आयटीत आणि जा ना, प्लास्टिकची कवर कशाला हवंय तुला त्याच्यावर, असं करून मला त्यांनी उतरून सगळे प्लास्टिक काढायला. म्हणजे जे काय पटेल नाही पटलं की तिथल्या तिथे बोलून मोकळं व्हायचं. माझा स्वभाव आणि त्यांचा स्वभाव खूप सारखा आहे, त्यामुळे मला तो आवडतो खूप. <laughs>
मंडळी, टीव्ही वगैरे बघताना, सिनेमा वगैरे बघताना आपल्याला किती छान वाटते, अरे वा किती छान छान मेकअप आहे, छान छान दागिने आहेत, आलिशान गाड्या आहेत. पण याच्यात भरपूर परिश्रम आहेत. मध्यरात्री उठावं लागतं, पहाटे उठावं लागतं. त्यांनी महिन्याला 40-42 शो केलेले आहेत नाटकाचे आणि जवळजवळ आजवर 13,500-14,000 शो केलेले आहेत. आणि ते अशा काळात केलेले आहेत जेव्हा मोबाईल नव्हते, लँडलाईन सुद्धा नव्हते.
घरी फोन करायचा तर ट्रंकॉल करावा लागत होता, तो ट्रंकॉल बुक करावा लागत होता आणि 2-2 3-3 तास झाल्यानंतर तो ट्रंकॉल सुरू व्हायचा आणि तरी सुद्धा तिकडून हॅलो हॅलो म्हणायचं, इकडून हॅलो हॅलो म्हणायचं. म्हणजे संसाराची काळजी एकीकडे, एकीकडे नाटकात काम करण्याची काळजी, एकीकडे प्रवासाची काळजी, एकीकडे दिग्दर्शकांनी दिलेली कमिटमेंट पाळायची काळजी. तो काळ कसा होता आणि आत्ताचा हा एरोप्लेनचा काळ कसा वाटतोय तुम्हाला?
प्रेक्षकांमध्ये फरक पडलेला नाही. माझे रसिक प्रेक्षक तसेच आहेत, ते एवढं नाटकावर प्रेम करतात तेवढ्यासाठी आम्ही त्यांच्यापर्यंत पोचत आलो आत्तापर्यंत. पण आता काय झाले, मध्ये त्यावेळी फक्त सिनेमा आणि नाटक ही दोनच माध्यमं होती, मधलं दूरदर्शन हा प्रकारच नव्हता. त्यामुळे आणि हातात मोबाईल नव्हते, त्यामुळे तुम्हाला थिएटरवरती येऊनच नाटक बघायला लागायचं. मला आठवतं एकदा आम्ही कोकण दौरा करत होतो, मुलांना सोडून आले होते आणि माझी मुलगी 3.5 महिन्याची होती आणि तिला सोडून मी घरी 14 दिवसाचा दौरा करायला बाहेर पडले होते. आणि दौरासुद्धा असा म्हणजे वाईट अवस्थेत असायचा की बसमध्ये झोपायला जागा नसायची, मग 2 सीटच्या मध्ये जी जागा असते तिथे आम्ही 2 मुली, एक डोकं तिकडे करून एक इकडे करून, आम्ही कैची म्हणतो त्याला, असे पाय क्रॉस करून झोपायचं आणि सिनियर सगळे वरती सीटवर झोपायचे. एकदा तर मला आठवतंय की डॉक्टर लागू माझ्या अंगावर पडले होते खाली, बसला जोरात धक्का बसला आणि ते अंगावर पडले आणि मग ते खडबडले आणि उठले आणि सॉरी सॉरी म्हणायला लागले, पण त्यांचा काही दोष नव्हता. तर अशा अवस्थेत आम्ही दौरे करत होतो, मुलांना सोडून आले होते आणि मग सर्व वाटायचं की कशाला आपण हा असा दौरा करतोय. घाणेरडे राहायची ठिकाणं असायची, चांगले लॉजेस नव्हते, हॉटेल्स नव्हते, प्रवास फार तापदायक होता, वाटेत बायकांना उतरायचं म्हटल्यानंतर सुद्धा कुठे जागा नसायची. त्यामुळे अशा वाईट अवस्थेत प्रयोग करायचा, पण कमिटमेंट नाटकाची. एकदा नाटक घेतलं म्हणजे तुम्हाला नाही म्हणता येणार नाही. मला आठवतं मी मुलांच्या शाळेचे सुद्धा त्यांच्याकडे काही फॅशन हे असायचं, काही शाळेतलं फंक्शन असायचं तर मी बसवून द्यायची त्यांचे सगळे कार्यक्रम. पण जेव्हा कार्यक्रम असायचे तेव्हा माझा पण नाटकाचा प्रयोग असायचा. मग एकदा मला मुलांनी विचारलं की तू नसशीलच ना आज ह्या कार्यक्रमाला, तेव्हा मला असं वाटलं की अरे बापरे, म्हणजे मी कशाला आता तेवढीच नाटकाला कमिटमेंट एवढीच संसाराला देते, तरीसुद्धा मी त्यांच्यासाठी जेव्हा त्यांना गरज आहे तेव्हा मी अवेलेबल नाही आहे. मग मी जरा सांगायला सुरुवात केली की मला आता मुलांचे जेव्हा वाढदिवस असायचे त्याचे सणवार, ते मी सणवाराची व्याख्याच बदलली, म्हणजे शनिवार रविवार प्रयोग, सणासुदीला सुट्टी, त्यामुळे तेव्हा प्रयोग करणं. मग असं करत करत त्याचे ॲडजस्टमेंट केले आणि मग सुरू केली करिअर. पण फार तापदायक आणि फार कष्टाची. तुम्ही म्हणाल तेवढे प्रयोग नाही झाले, म्हणजे 12,629 प्रयोग झालेले आहेत माझे.
12,629.
पण अशी 40 40 42. मला आठवतं एकदा प्रशांत दामलेने माझ्या कानात येऊन सांगितलं, बंधू हे नाटक आहे बरं का आणि तुझं नाव हे आहे बरं का, हां आता जा स्टेजवर, असं करून की कारण मी 4 वेगवेगळे नाटकं एका वेळी करायची. एक 31 डिसेंबरला तर मला आठवते मी सकाळी 9:30ला एक वेगळं नाटक केलं, दुपारी 3:30 वाजता एक वेगळं नाटक केलं, रात्री 8:30ला एक वेगळं नाटक केलं आणि मध्यरात्री 1:30 वाजता 31 डिसेंबरला शिवाजी मंदिरला सबंध कंदील बिंदील लावून नवं वर्ष साजरं करायचं. त्यावेळी 1:30 वाजता मी प्रेमाच्या गावा जावे या नाटकाचा पहिला प्रयोग केला. आणि त्या इन बिटवीन मी घरी जाऊन 31 नवीन वर्ष घरच्यांबरोबर साजरा पण करून आले. पण तेव्हा एवढी गर्दी नसायची, ट्रॅफिक जाम नसायचा, त्यामुळे सगळं करायचं पण वेळ साधायची. त्यामुळे 24-24 तास मला पुरायचे नाही, माझा दिवस 36 तासाचा असायचा. <laughs>
तरुण पिढीने लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट, त्यांचा दिवस 36 तासांचा असायचा. म्हणजे 24 तासाचे 36 तास करून आपण परिश्रम घेतले तर आपण कुछ भी बन सकते हैं. त्याच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत मंडळी. याला मी रॅपिड फायर राऊंड वगैरे म्हणणार नाही, मी फक्त त्यांना प्रश्न विचारणार आहे. त्या प्रश्नाची दोन उत्तर आहेत, त्यांना दोन्ही उत्तर आवडली ते ते म्हणू शकतात मला दोघेही आवडतात असंही म्हणू शकतात. उदाहरणार्थ, तुम्हाला हिंदी मालिका आवडतात की मराठी मालिका आवडतात?
मराठी मालिका आवडतात.
वा. तुम्हाला माधुरी दीक्षित आवडतात की सोनाली कुलकर्णी?
माधुरी दीक्षित.
तुम्हाला अजय अतुल हे संगीतकार आवडतात की आमचे आवडते सुधीर फडके आवडतात?
सुधीर फडके आवडतात.
क्या बात है, क्या बात है. आणि सर्वात शेवटी तुम्हाला बेळगावचा कुंदा आवडतो की साहित्य संमेलन आवडतं?
कुंदा.
मंडळी, आता गेल्या वर्षी तो हिट ठरलेला बाई पण भारी देवा हा सिनेमा त्याने अक्षरशः बॉक्स ऑफिसवर धमाल केलेली आहे आणि या सर्व महिला त्यातल्या डोळ्यावर काळा गॉगल घालून मस्तपैकी त्यांनी सिनेमा सजवलेला आहे. मला वाटलं वंदनाताई आज काळा गॉगल घालून येतील, पण तसं काही त्यांनी केलं नाही.
आले मी.
आले. बाई पण भारी देवा या चित्रपटाबद्दल तुम्ही काय सांगाल?
मुळात ह्या वयात आता मेन भूमिका आम्हाला सगळ्यांनाच मिळाली आणि मेन भूमिका अशी एक नाही आहे, या पाचही जणींना इतकं सुंदर गुंफलेलं आहे ना एका कथेमध्ये, ती फार विलक्षणपणे केलं आहे. केदार शिंदेंनी इतकं सुंदर डिरेक्शन केलं. खूप दिवस मला तो फोन करत होता, मेसेज पाठवत होता की मला बोलायचं आहे तुझ्याशी वंदुताई, मला बोलायचं आहे तुझ्याशी. तर एकदा तो माझं शूटिंग चाललं होतं तिथे आला भेटायला स्टे आणि मला ते ही कथानक सांगितले. म्हटलं तू मला फार काही सांगू नको, तू आलायस आणि मला विचारतोयस म्हणजे माझा रोल चांगलाच असणार, कारण त्यांनी माझं सगळं लहानपणापासून करिअर बघितली होती, त्यामुळे मी करते तुझ्याबरोबर काम. आणि ते केलं आणि त्यांनी इतकं उत्कृष्ट केलं, म्हणजे आम्हाला कल्पना पण नव्हती की बायका एवढं उचलून धरतील. फक्त निखिल साने जे जिओचे मुख्य आहेत त्यांनी एक बघितलं की बायका पहिल्या दिवसापासून हाऊसफुल करतील, जी बाई सिनेमा घर चालवू शकते ती सिनेमा का नाही चालवू शकणार, असं त्यांनी एक क्विज दिला होता सोडवायला आणि ते खरं ठरवलं बायकांनी.
बाई पण भारी देवा देवा, याच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. मंडळी, आज आम्ही कारमधून येताना आणखीन एक प्रश्न ठरवला. तुम्ही खुपते तिथे गुप्ते हा कार्यक्रम कदाचित बघितला असेल, खूप पूर्वी यायचा तो. आणि त्या खुपते तिथे गुप्ते किंवा गुप्ते खुपते त्या कार्यक्रमात अवधूत गुप्तेचा तो कार्यक्रम असायचा. आलेल्या पाहुण्यांना अवधूत गुप्ते एक मोबाईल द्यायचे आणि म्हणायचे, हा जादूचा मोबाईल आहे आणि आपल्या जीवनात जी माणसं आली आणि निघून गेली, जी आपल्याला सध्या भेटत नाही आहेत, अशा कोणत्या व्यक्तीला तुम्ही हा जादूचा फोन घेऊन बोलणार आहात, असा प्रश्न त्या आलेल्या पाहुण्याला विचारायचे. आणि खरंच काही पाहुणे हातात मोबाईल घेऊन ढसा ढसा रडायचे. आपण आजच्या या कार्यक्रमाच्या शेवटच्या टप्प्यावर आहोत. तुम्हा सर्वांचं आम्ही मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो की तुम्ही हा कार्यक्रम आजच्या ह्या येळ्ळूर साहित्य संमेलनात आयोजित केला आणि वंदना गुप्तेजींना बोलावून खरंच एक सुंदर मनोरंजनाचा कार्यक्रम आणि स्त्रियांनी कसं वागावं, कसे परिश्रम घ्यावेत हेही तुम्ही ऐकलं. मी त्यांना आता हा जादूचा मोबाईल देत आहे आणि त्यांना विचारणार आहे, तुम्ही कोणत्या व्यक्तीशी बोलणार आहात आणि काय बोलणार आहात?
मी फोन लावून डायरेक्टच बोलते मग. नमस्कार, मी वंदना गुप्ते बोलते. मी छत्रपती शिवाजी महाराजांशी बोलते का? महाराज, तुम्ही एक वर्षासाठी परत या भारतात. तुमची सगळी अपुरी राहिलेली स्वप्न पूर्ण करा आणि आम्हाला आणखी समृद्ध करा. मराठी माणसाला जो तुम्ही अभिमान आणि गर्व आणि एक प्रतिष्ठा दिली आहे ती तुम्ही येऊन बघा आम्ही काय केलंय. आम्ही फक्त मूर्ती उभारतोय का, का तुम्ही दिलेल्या वर्तनातून, तुम्ही शिकवलेल्या शिकवणीतून आम्ही त्यातून काही घेतलंय का, हे बघा. आणि नसेल आम्हाला जमत तर या आणि आम्हाला शिकवून जा. एक वर्ष नाही येता आलं, 4 दिवस आलात तरी चालेल, पण अख्ख्या महाराष्ट्र परत उजळून निघू दे तुमच्या येण्याने.